नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेते विजय कदम यांनी नुकतंच या जगातून अखेरचा निरोप घेतला. गेल्या अनेक वर्षांपासून ते मराठी रंगभूमी आणि सिनेसृष्टीत कार्यरत होते. त्यांची पत्नी देखील एक दिग्गज मराठी अभिनेत्री आहे. त्यांचं नाव आहे पद्मश्री जोशी. त्यांनीही सिनेसृष्टीत काम करून अनेक सिनेमे गाजवले आहे. पोरीची धमाल, पापाची कमाल, नणंद भावजय, थोरली जाऊ असे काही त्यांचे लोकप्रिय मराठी चित्रपट आहेत. अभिनेते विजय यांच्या आजवरच्या कारकिर्दीमध्ये पद्मश्री यांचा खूप मोठा आधार होता. याशिवाय विजय यांना कॅन्सरचं निधन झाल्यावर पद्मश्री खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या होत्या. पद्मश्री यांची सख्खी बहीण या देखील लोकप्रिय अभिनेत्री आहे. अभिनेते विजय कदम यांना एक मुलगा असून त्या मुलाचे नाव गंधार कदम आहे. गंधार हा रॅपर असून तो स्वतःची गाणी बनवतो. अभिनेते विजय कदम यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.